मंडळी, गावाकडची माती यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार मंडळी.
आज मामाच्या घरी रस बनवणं चालू आहे. मामा रस बनवायला लागलेत, मामी इकडं शेवाळ्या शेवाळ्या उकडू राहिल्यात.
शेवाळ्या यायला लागल्या. पंच्याऐंशी वर्षाची मामा, पंच्याहत्तर वर्षाची मामी.
हम्म.
बघा आता कशी म्हातारी करायला लागली.
बघा मित्रांनो, मामा कसे रस बनवतात आता.
बघा आता मामा कशी कशी लागल्या.
हम्म.
काय करावं, नाईलाजान करून खाणं आहे ना. पोरं असून काय फायदा आहे.
गावाकडची रस बनवण्याची पद्धत बघून घ्या मित्रांनो.
जवळ घ्या ते चांगलं पहा, मस्त आहेत आंबे.
तिकडं कसं बनवते?
मिक्सरमध्ये
नंतर काढा मिक्सरमध्ये त्या केसरी आंब्याचे. लय भारी येतं सोन्याला राहते. केसरी आंब्यात काढा असतं व्यसनाने झाला असतं.
लय मोठं होईल नाही, लय मोठे आंबे दिले तू.
लय मोठे दिले बरं, जे घ्यायचे ते घ्या. मग लय पिकलेलीच घ्यावा, जरा दाढी असली तर राहू द्या. बागडे सारगावचं म्हातारं पाच पंच्याऐंशी वर्षाचं कसं रस करतंय. वरच्या दगड्या पाडतो. काळा पिवळा आंबा पहा. हा मस्त वास आला. ताडा राहिला काय तो
बनवा बनवा.
नाकाला हात. कोणतं करायचं असलं तर करावं तरी खावा बाळा, नाही इलाज असते.
हे मामाच्या दारात वडाचं झाड आहे. घराकडून रायरी रोड गेलेला आहे.
एखादा गीत घे, गीत घ्या बरं त्याच्यात.
नंतर घेऊ ना. चल.
आणखीन एक आंबा बाकी आहे याच्यात. मामीने इकडं कुरड हे आपलं शेवाळ्या टाकल्यात उकडायला.
त्या कुरड्या आहेत घरात.
हे बघा.
काय बाबा रोज खेळ ह्यो.
काय बाई, लहान लेकरावानी काम आहे.
बघा मित्रांनो, गावाकडची रस करण्याची पद्धत.
बाळा म्हणजे बाळाच.
गाडाचे
राहू दे.
राहू दे मग, बनवा. पाणी घेतलं का जवळ?
पाणी घेतलं तिने तिकडे दिलं इकडे कडे इकडे काही बरं झालं दिसतंय.
बस झाले ना.
कढई ना
हा थोडं कशाला?
कढई पाणी घ्या बाबा.
मामाला आणखीन पाणी लागतंय, पाणी देऊ आपण.
बस बस बस.
पुढं पाणी याच्यात टाका मग का. अरे देवा,
मामीच्या शेवाळ्या बनवून तयार आहेत. मामाचा रस पण तयार होत आलाय शेवटच्या टप्प्यात. बनवा बनवा.
म्हातारा रुमाल कुठं ठेवलाय तुम्ही झाकण ठेवायला?
रुमाल ते तिथे पाय लहान.
मामाचा रस बनवून झालाय आता ऑलरेडी. आता फक्त त्याच्यात साखर टाकायची बाकी आहे.
पाहते तिकडे ते पुण्यावाले पोरं.
पाहू द्या ना मग.
हो, पाहिलं तर काय करतील त्याच काय वेळ आहे.
हं?
हो, पाहिलं तर नाकच बाग आणली तुम्ही घरात.
हम्म.
बघा मामाचा रस बनवून तयार झाला आता. आता त्याच्यात फक्त साखर टाकायची बाकी.
उलीसक घ्या, उलीसक पाणी.
डबल एकदा कोई आणि कोई चोळून घेणार आहेत ते. तसं रस डबल याच्यात टाकणार आहेत. मामी आता दमल्यात वाटतं, त्यांचं स्वयंपाक वगैरे करणं झालंय. मामाच सध्या बिझी आहेत आता रस करण्यात. बस झालं ना, टाका ना साखर आता.
बस ना. काढा ती कढई धुवून आण. ते फेकून दे त्याच्या झाकणाकडे.
त्या साखर टाकायची का आत्ताच?
हम्म.
टाका मग.
कसं काय आलं जेवायचं टायमाला टाकतो.
खराब होईल ना बाळा.
खराब होईल.
तर मित्रांनो याच्यात साखर आत्ता नाही टाकायची, जेव्हा जे जेवायचं त्यावेळेस त्याच्यात साखर टाकायची आणि मग जेवायचं. तर मामाचा रस करायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली गावाकडची जुन्या पद्धतीची, कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हां इकडं पहा, चॅ चॅनलला लाईक करा म्हणा, म्हणा ना,
कुठं?
हं?
लाईक करा म्हणा.
जा तिकडे काय करायचं.